जीवनामध्ये श्रद्धा दृढ झाली की आपोआप चुकीच्या गोष्टी निघून जातात. म्हणून मी एक गोष्ट नेहमी सांगत असते, जीवनात जे काही घडत आहे ना त्याचं कारण फक्त दोन आहे. जीवनामध्ये तुमच्या जे काही घडत आहे, एक तर ते चांगलं आहे किंवा चांगल्यासाठी आहे, वाईट आहेच नाही. काय तुमच्या जीवनामध्ये जे काही घडत आहे एक तर चांगलं आहे किंवा चांगल्यासाठी आहे. तुम्ही प्रत्येक गोष्ट चांगली घेऊ शकता, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये शिकू शकता. तुमचं वाईट जरी होत असेल ना तरी तुम्ही त्यामध्ये विचार करू शकता की अरे यापेक्षा मोठं वाईट होऊ शकलं असतं, देवाने थोडक्यात तारलं आम्हाला, असं तारलं. एका राजाचा मंत्री होता, प्रधान, त्याला सवय होती फक्त एवढंच म्हणायची, देव करतो चांगलं करतो. काय म्हणायचा? बोला ना, तुम्ही बोलत नाही माझ्याशी, कट्टी आहात का? जाऊ का घरी? बोलतो म्हणे. म्हातारी म्हणते बोलतो बोलतो. लक्ष द्या. गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ भगवान की. हा, एका प्रधान, एक राजाचा प्रधान होता, त्याला सवय होती काय, राहू राहू म्हणायचा देव करतो चांगलं करतो, देव करतो चांगलं करतो, एवढंच म्हणायचं. एक दिवस सकाळी सकाळी राजा बसला, काहीतरी खायला बसला आणि त्याला लागला चाकू. आणि जसं चाकू म्हणजे तलवार त्याला लागली तसं या प्रधानाच्या तोंडातून निघालं, देव करतो चांगलं करतो. म्हणे उचला रे याला, टाका याला जेलमध्ये, तुरुंगामध्ये टाका, मला तलवार लागते हाताला, इतकी इजा मला होते, आणि हा काय म्हणतो देव करतो ते चांगलं करतो. आता त्याच्या तोंडातून निघून गेलं, त्याला सवय होती असं असं म्हणायची, देव करतो ते चांगलं करतो, म्हणून टाकलं त्याने. उचललं त्याला, कैदीत नेऊन ठेवलं. राजा त्या दिवशी शिकारीला गेला आणि त्यावेळेला त्याला शोधत, ज्यावेळेला शिकारीला शोधत शोधत तो निघाला होता त्यावेळेला त्याला काही भिल्लांनी पकडलं आणि त्याचा नरबली द्यायला बसले. पण म्हणे हो कसं काय नरबली देणार, त्याच्या हाताला पहा लागलेला आहे, त्यामुळे हा खंडित आहे, सोडून द्या याला. राजाला सोडून देण्यात आलं आणि मग त्याला शब्द आठवले प्रधानाने सकाळी सकाळी म्हटलेले, देव करतो चांगलं करतो. वापस येतो आणि राजा म्हणतो प्रधानाला सोडा. तो म्हटला ते खरंच आहे, जर आज मला लागलं नसतं आणि मी शिकारीला जाताना भिल्लांद्वारे पकडल्या गेलो असतो तर आज माझा नरबळीच होता, आज मला मरणच होतं, पण हे खंडित असल्या कारणाने, भंग झाल्या कारणाने मी वाचलो. तो म्हटला ते खरं होतं, देव करतो ते चांगलं करतो. प्रधानाला सोडवून आणलं, प्रधानाला घडलेली घटना सांगितली, तरी प्रधान त्या घटनेवर एकच बोलला, देव करतो ते चांगलं करतो. म्हणे कसं आता कसं काय चांगलं केलं? म्हणे सोपं आहे महाराज, तुम्ही मला कैदामध्ये टाकलं नसतं तर मी तुमच्या सोबत आलो असतो आणि तुम्ही खंडित झाले म्हणून तुम्हाला तर सोडून दिलं असतं, पण मला मात्र बळी दिलं असतं. मी इथे तुरुंगात होतो म्हणून एवढं चांगलं झालं की माझाही जीव वाचला आणि तुमचाही जीव वाचला. देव करतो ते चांगलं करतो. जीवनामध्ये जे काही होत आहे, एक तर चांगलं होत आहे, नाही तर चांगल्यासाठी होत आहे. आपल्याला कल्पना देखील नाहीये की आपल्या जीवनामध्ये काय घडणार असेल, पण मात्र ईश्वर सांभाळतो. ईश्वर प्रणिधान, ईश्वर समर्पण, मागे पुढे उभा आहे सांभाळीत आली आघात निवाराया. तो दयाळू आहे.